तुम्ही कधी विचार केलाय का की वयाच्या वीस, तीस, चाळीस आणि पन्नाशी नंतर तुमचं स्किन केअर रुटीन कसं असलं पाहिजे? वयानुसार तुम्ही वापरत असलेल्या प्रॉडक्टमध्ये कसा बदल केला पाहिजे? नाही ना? मग तर हा व्हिडिओ नक्की बघा, तुमच्या खूप कामी येणार आहे. आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला आज मिळू शकते. वयाच्या विविध टप्प्यानुसार चेहऱ्याची कशी काळजी घ्यावी या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर येऊयात मुद्द्यावर. सगळ्यात पहिला मुद्दा, वयाच्या विशीत कशी काळजी घ्यायची आहे त्वचेची. तर वीस या वयात तुमची त्वचा नैसर्गिक ग्लो करत असते, कारण या दरम्यान कोलेजनचं जे प्रोडक्शन आहे ते फार चांगलं असतं. या दरम्यान तुमच्या त्वचेवर सनस्क्रीनचा नक्की वापर करा. ह्याचं कारण म्हणजे वाढतं प्रदूषण, खाण्यापिण्याच्या अयोग्य वेळा, बिघडलेली लाईफस्टाईल यामुळे तुमची त्वचा काळी पडू शकते किंवा डल दिसू शकते. यासाठी चेहऱ्यावर सनस्क्रीन नेहमी लावा. दुसरं, वयाच्या तिशीत कशी काळजी घ्यायची. तीस या वयात असताना कोलेजनचं जे प्रोडक्शन आहे ते कमी होऊ लागतं. यामुळे व्हिटॅमिन ए सारखे तत्व खूप गरजेचे ठरतात. त्यामुळे त्वचेच्या कोलेजनचं जे प्रोडक्शन आहे ते बूस्ट होतं. तुम्ही व्हिटॅमिन सीला सुद्धा तुमच्या एव्हरीडे रुटीनमध्ये ॲड करू शकता, मग ते फळांच्या बाबतीत असो किंवा स्किन प्रॉडक्ट्सच्या बाबतीत असो. तिसरं, वयाच्या चाळीशीत कसं त्वचेची काळजी घ्यायची आहे. चाळीस या वयात आल्यानंतर चेहऱ्यावर सुरकुत्या दिसू लागतात आणि त्वचाही सैल पडू लागते. त्यामुळे चेहऱ्यावर तुमचं वय आहे ते दिसू लागतं. अशा वेळी तुम्ही चेहऱ्यावर दिसणारं जे वृद्धत्व आहे टाळू शकत नाही, पण काही उपाय नक्की करून चेहऱ्यावर ग्लो आणू शकता. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या रुटीनमध्ये नियासिनमाइड याला तुमच्या रुटीनचा एक भाग बनवून घ्यावा लागणार आहे. यामध्ये व्हिटॅमिन बी थ्री असतं. हे तुमच्या मेंदूला आणि किडनीला सुद्धा हेल्दी ठेवण्यासाठी मदत करतं. चौथं, पन्नाशी त्वचेची काळजी कशी घ्याल? तर ह्याचं उत्तर असं आहे, वयाच्या या टप्प्यावर त्वचा निर्जीव आणि सैल दिसू लागते. या काळात त्वचेमध्ये हायड्रेशन म्हणजेच आर्द्रतेची कमतरता असते. अँटीऑक्सिडंट्स त्वचेला निरोगी ठेवण्यासाठी खूप उपयुक्त ठरतात. त्यामुळे तुम्ही ग्रीन टी सारखे पदार्थ तुमच्या लाईफस्टाईलमध्ये ॲड करू शकता. हे फ्री रॅडिकलचं नुकसान होण्याचा जो धोका आहे तो कमी करण्यासाठी मदत करू शकतं. आता तुमच्या त्वचेची निगा राखायची असेल नेहमी प्रत्येक वयात तर काय करायचं? प्रत्येक वयात त्वचा चमकदार आणि निरोगी ठेवण्यासाठी क्लेन्झिंग आणि मॉइश्चरायझिंग या दोन गोष्टींचा वापर नियमित करा. तसंच त्वचेची काळजी घेताना शक्य तितक्या नैसर्गिक घटकांचा वापर करा आणि केमिकल प्रोडक्ट्सपासून दूर राहा. अशा पद्धतीने वीस, तीस, चाळीस आणि पन्नाशी नंतर सुद्धा तुम्ही तुमची त्वचा खूप चांगली ठेवू शकता. या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.